जगातला सर्वात मोठा हा प्लेन क्रॅशची दुर्घटना आहे. त्यावर पहिली प्रतिक्रिया काय काल उद्धव ठाकरेंनी शोक व्यक्त केला आहे.
अत्यंत संपूर्ण देश शोकमग्न आहे. एअर इंडियाचं विमान ड्रीमलायनर कोसळणं ही या देशामध्ये हवाई वाहतूक करणाऱ्या प्रवाशांसाठी चिंते चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी घटना आहे. अत्यंत सुरक्षित समजला जाणारा हे ड्रीमलायनर ते टेक ऑफ नंतर एका मिनिटाच्या आत कोसळतं आणि त्यातले एक प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात. ते विमान ज्या वैद्यकीय हॉस्टेलवर कोसळत आहे त्यातले चोवीस डॉक्टर आणि साठच्या आसपास विद्यार्थी, मेडिकलचे विद्यार्थी मृत्यू पावतात. राख रांगोळी होते. गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी, जे माझे सहकारी होते राज्यसभेत, त्यांचंही त्यात निधन झालं. आणि इतकं होऊनही या अपघाताची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. रेल्वेचा अपघात होत आहे, रेल्वेचा अपघात होत आहे, पहलगाम सारख्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोक बळी जात आहेत, विमानाचे अपघात होत आहेत, पण सरकारच्या चेहऱ्यावर मला दुःखाची एक रेषाही दिसत नाही, वेदना दिसत नाही, पश्चाताप दिसत नाही. कालच्या विमान अपघाताचं कोणीही राजकारण करू नये, कारण जे मृत पावलेले आहेत ते भारतीय असतील किंवा परदेशी नागरिक असतील, ते आपल्या भारतातून एअर इंडियानं प्रवास करत होते. लक्षात घ्या, याच्यामध्ये भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा पणाला लागली. एअर इंडिया त्याचं खाजगीकरण सरकारने केलंय आणि टाटांना दिलंय. टाटांनी प्रत्येकी एक कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही. इतका मोठा तांत्रिक बिघाड, जे विमान लंडनला चाललेलं आहे, दोन्ही विमान, दोन्ही इंजिन्स बंद पडतात. मी त्यातला एक्सपर्ट नाही, दोन्ही इंजिन्स बंद.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.